शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नगरसेविका चाळीमध्ये झेंडावंदनासाठी आलेल्या असतात. सगळेजण त्यांचं स्वागत करतात. आकाश आणि भूमीसुद्धा त्या ठिकाणीच असतात. आकाशचं मात्र या सगळ्या कार्यक्रमाकडे लक्ष नसतं. तो भूमीकडे बघून फक्त हसत असतो आणि त्यामुळे भूमी त्याला सांगते की आकाश व्यवस्थित लक्ष दे. आणि त्यामुळे मग आकाश अक्का त्या नगरसेविका बाईंना काय सांगते ते ऐकू लागतो. अक्का त्या नगरसेविकांना सगळ्यांची ओळख करून देत असते आणि मग त्यानंतर ती आकाश भूमीजवळ येते. ती नगरसेविका बाईंपुढे आकाश आणि भूमीचं खूप कौतुक करते, त्यामुळे त्या दोघांनाही आनंद होतो. आणि मग त्यानंतर ते झेंडावंदनासाठी जाणार इतक्यात चाळीमध्ये पोलीस येतात आणि पोलिसांना बघून सर्वजण घाबरतात. नगरसेविका बाई त्या इन्स्पेक्टरला विचारतात की तुम्ही ते कशासाठी आला आहात, कोण हवंय तुम्हाला? आणि त्यावर तो इन्स्पेक्टर सांगतो की आकाश महाजन. आणि ते ऐकून आकाश खूप घाबरतो. भूमी त्याला धीर देत म्हणत असते की घाबरू नको, ते काय म्हणतायत ते बघूया आपण. आणि मग त्यानंतर इन्स्पेक्टर आकाश जवळ जातात. आकाश भूमीच्या मागेच लपून बसलेला असतो. तो खूपच घाबरलेला असतो. तर भूमी इन्स्पेक्टर साहेबांना विचारते की नक्की काय झालं आहे, प्लीज आम्हाला सांगा. आणि त्यामुळे इन्स्पेक्टर साहेब आकाशचा हात पकडत म्हणतात की घाबरू नका आकाश महाजन, आम्ही इथे तुमचं कौतुक करण्यासाठी आलो आहोत. आणि ते ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटते. तर इन्स्पेक्टर साहेब नगरसेविकाबाईंना आणि चाळीतील सगळ्यांनाच सांगतात की जे काम आम्ही करू शकलो नाही ते आकाश महाजन यांनी करून दाखवलं. दुष्यंत नावाचा एक माणूस वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या नावांनी राहून बायकांना फसवत होता आणि त्याने एका मुलीचा खून देखील केला आहे आणि त्याला पकडण्यासाठी आकाश महाजन यांनी मोठी मदत केली आणि ते ऐकून सगळ्यांनाच खूप आनंद होतो. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की आमच्या डिपार्टमेंटने आकाशचं कौतुक करण्यासाठी आज मला इथे पाठवलं आहे आणि मग ते आकाशचा सत्कारही करतात. त्यामुळे भूमीचा आनंद तर गगनात मावेनासा होतो. सर्वजण खूप खुश असतात आणि आकाशसाठी टाळ्या वाजवत असतात. आणि मग त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब तेथून निघून जातात. त्यानंतर अक्का म्हणते की चला आता आपण झेंडावंदन करून घेऊयात. मात्र नगरसेविका बाई म्हणतात की आज झेंडावंदन मी नाही करणार तर आकाश महाजन करणार, कारण त्यांनी खरंच खूप चांगलं काम केलं आहे. ते आजच्या युवा पिढीपुढे आदर्श आहेत. आणि ते ऐकून सगळ्या चाळीला खूप आनंद होतो. सगळ्यांनाच आकाशचं खूप कौतुक वाटत असतं. भूमीचा आनंद तर गगनात मावेनासा होतो. ती आकाशला म्हणते की चल आता तू झेंडावंदन कर. मात्र आकाश म्हणतो की सायकल राणी तू सुद्धा माझ्यासोबत चल. त्यावर भूमी म्हणते की आता मी कशाला, पण आकाश काही ऐकत नाही. तो म्हणतो की तू आणि मी काही वेगळे आहोत का, आणि आज माझं सगळेजण कौतुक करत आहेत ते फक्त तुझ्याचमुळे. आणि मग त्यानंतर तो सगळ्यांना सांगतो की आज मी जे काही आहे किंवा जसा आहे ना तो फक्त माझ्या सायकल राणीमुळे.
आणि मग तो सगळ्यांना सांगतो की जेव्हा मी आणि सायकल राणी एकमेकांना ओळखतही नव्हतो तेव्हा सायकल राणी माझा जीव वाचवण्यासाठी मंदिराच्या कळसावर चढून आली होती आणि तेव्हा तिने मला सांगितलं होतं की सगळं काही छान होईल, मी आहे तुझ्यासोबत. आणि मग त्यानंतर त्यावेळी घडलेला सगळा प्रकार तो सगळ्यांना सांगतो. भूमीलासुद्धा ते सर्व क्षण आठवत असतात आणि ती प्रेमाने आकाशकडे बघत असते. तर आकाश सगळ्यांना म्हणतो की आधी मी आणि सायकल राणी एकमेकांना ओळखत नव्हतो, पण मग त्यानंतर आमच्यामध्ये खूप चांगली मैत्री झाली. मी जेव्हा जेव्हा संकटामध्ये असायचो तेव्हा तेव्हा सायकल राणी माझ्या मदतीसाठी धावून यायची. आणि मग तो सगळ्यांना भूमीने त्याची किती मदत केली आहे ते सांगतो. पुढे तो म्हणतो की आधी मला सगळेजण खूप हसायचे, मला लोकांसोबत बोलता येत नसायचं, पण भूमीने मला सांगितलं की तू त्या लोकांकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही, आपण फक्त चांगलं काम करायचं. तिने माझ्यासाठी घरामध्ये शाळासुद्धा उघडली, मला शिकवलं. तिने मला स्वतःच्या हाताने कसं जेवायचं, आंघोळ कशी करायची हे सुद्धा शिकवलं. आणि आकाशचं हे बोलणं ऐकून सगळ्यांचेच डोळे नकळतपणे भरून येतात. भूमीसुद्धा रडतच आकाशकडे बघत असते. त्यानंतर आकाश म्हणतो की एकदा लोकांना हसवण्यासाठी मी पार्टीत जोकर बनलो होतो, मात्र ते लोक मलाच हसले, पण त्यावेळी सायकल राणीने माझी बाजू घेतली आणि त्या लोकांसोबत ती खूप भांडली. तिने त्या लोकांना माझ्या हुशारीबद्दल सांगितलं आणि मग त्यांनी माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या. आणि आमच्या मेहंदीमध्ये तर माझी मोठी फजिती झाली होती, पण त्यावेळीसुद्धा फक्त सायकल राणीमुळे मी वाचलो. आणि मग तो त्यावेळी घडलेला सगळा प्रकार सगळ्यांना सांगतो. मग तो हे सुद्धा सांगतो की आमच्या लग्नामध्ये मी आगीला खूप घाबरलो होतो, पूजासुद्धा चुकीची केली होती, पण सायकल राणीने माझा हात घट्ट पकडून ठेवला होता. तिने मला कायम साथ दिली आहे आणि त्याचमुळे मी मगाशी म्हणालो की मी जे काही आहे ते फक्त माझ्या सायकल राणीमुळे. आणि आकाशचं ते बोलणं ऐकून भूमीचे डोळे नकळतपणे भरून येतात. तर आकाश तिचे डोळे पुसत म्हणतो की सायकल राणी, आता रडायचं नाही, तूच नेहमी म्हणते ना की सगळं काही छान होईल. आणि त्यावर भूमीसुद्धा हो म्हणते. आणि मग त्यानंतर ती आकाशला सांगते की आता बास कर, किती कौतुक करणार आहेस, आता आपण झेंडावंदन करूयात. मात्र नगरसेविका बाई म्हणतात की बोलू द्या त्यांना. आणि मग आकाश पुन्हा भूमीचं खूप कौतुक करतो, त्यामुळे भूमीला खूप आनंद होतो. तर अक्का त्या दोघांचीही दृष्ट काढत असते. आणि मग त्यानंतर ते दोघेजण झेंडावंदनासाठी जातात. आकाश आणि भूमी एकत्र झेंडावंदन करतात. सर्वजण खूप खुश असतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत भूमी आकाशची वाट बघत असते आणि तिला असं वाटतं की आकाशच घरी आला आहे, त्यामुळे ती दरवाजा उघडते. पण त्यावेळी त्या ठिकाणी रागिनी आणि अभिजित आलेले असतात आणि त्यांना बघून भूमी खूप घाबरते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.